श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम जी हेरंबा सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करत असे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासनी, ग्रंथ वादवया निरूपणी भावार्थ खाणी. जया माझी नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रुपया तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदवया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे सत्यजना आणि योगिया मुनिजन सकळ श्रोतया सज्जना. नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषाशी दाहक, तोषून या व्यंकटनायक मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा, परज्योती प्रकाश गहना, करीते प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पित्या त्वरित्वा सांभाळले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग सुजले आगवे, जनक जनीनपण स्वभावे सहज आले अंगाशी. दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्ताच्या आता परसावी. दपना कृपाळू लक्ष्मी रमणा मज घालूनी गर्भधारणा, अलौकिक रचना दाखवली तुझ न जाणता झालो कष्टी, आता दूर तुझ्या पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी घाले माझे, माझी या अपराधाच्या राशी भेदून गेल्या गगनाशी. दयावंता ऋषिकेशी आपुल्या बिदासी सत्यकरी, पुत्राचे सहस्त्र अपराध माता काय म्हणी त्याचा खेद. तवी तू कृपाळू गोविंद मायबाप मजलागी, उडदा माझे काळे गोरे काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षाची फळे मधुर कोठून असतील, आराटी लागी मृदुता कोठून असेल कृपावंता. पाषाणाची गुलीमुक्ता कैशिया परी फुटतील, आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझ्या पदरी पडले पाही. आता रक्षण नाना उपायी करणे उचित, समर्थीचिये घरीचे श्वान त्यासी सर्व देती मान. तैसा तुझ म्हणविते दीन हा अपमान कवणासा. लक्ष्मी तुझ्या पायातळी आम्ही भिक्षेची घालू झोळी, येणे तुझी बिरदावळी कैसा राहिला गोविंदा. कुबेर तुझ्या भंडारी आम्हा फिरविशी दारोदारी, यात पुरुषात मुरारी काय तुझला पे आला. द्रौपदीचे वस्त्रे अनंता देत होतास भाग्यवंता, आम्हा लागी कृपावंता कोठून आणली गोविंदा. मावेचे करुणी द्रौपदी सदी अन्न पुरवले मध्यरात्री, ऋषीश्वराच्या बसला पंक्ती तृप्त केले क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविशी जगदीशा, कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैसी तुझने. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रतितो मधुर वचनी, अंगीकार केली या जनी मज हातीचे न सोडवावे. समुद्रे अंगीकारिला वडणावळ तेने अंतरी होते सविवळ.
ऐसे असुनी सर्वकाळ अंतरी साठविला. तयाने कृमी कृमे पृथ्वीचा घेतला भार. तेणे सोडवला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोल थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हळाहळ तेणे निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णिता शिनली वैखरी दुष्ट पतित दुराचारी. आत्माहून अधम विषयासक्त मदमत्त आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्वकाळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्त नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर ज्याचे बिडार काम कल्पनेशी थार दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतीची लेखणी समुद्र भरला मक्षे करुनी. माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिते न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा परी पतित पावन शार्ङ्गधरा. तू अंगीकार केलिया गदाधर कोण दोष गणील नीच रचले रायासी तिसी म्हणील कोण दासी. लोह लागता परसासी पूर्वस्थिती कैची गावेचे होते लेंडे गोवळ गंगेशी मिळता गंगाजळ कागविष्ठेचे झाले पिंपळ तयासी निंद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ परी तुझ्या म्हणवित केवळ कन्या देऊन कुळ मग काय विचारावे जाणता अपराधी नर. तरी का केला अंगीकार अंगीकारावी अवेर समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा हाती घेऊन गदा करी माझ्या कर्माचा छंदा. सच्चिदानंद श्रीहरी तुझ्या नामाचे अप अपरिमित शक्ती तेथे माझे पापे किती. कृपाळुया लक्ष्मीपती बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिम दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐका कमळापती तुझे नामी राहू मती. हेच मागतो पुढत पुढती परज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझ्या अनंत नामे तया माझी आत्मी सुगमे ती मी सप्रेम स्मरुनी प्रार्थना करते सवे श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्न अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परत्परा आदि अनादि विश्वंभरा जगद्वारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तम परेशा नरसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षा आदिपुरुषा पूर्ण ब्रह्मा सनातन निर्दोषा सकळ मंगळ दिशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातील गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी श्रीवत्सालंधारा भयकुंध नाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहारकरा वीरा सुखकरा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेकानी वैरागरा मधुर मूर दैत्य संहारकरा असुरमर्दिनी उग्रमूर्ती शंखचक्र गदाधरा गरुडवाहना भक्तिप्रियकरा गोपी मनरंजना सुखकरा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वार्या कृपासमुद्रा करुणालया मुनिजनध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा व्यंकटवासिया निरुपमा भक्त कैवार्या गुणधामा पाव आम्हायास मी. ऐसे प्रार्थना करून देवीदास अंतरी आठवला. श्री व्यंकटेशा स्मरता हृदयी प्रगटला ईश त्या सुखाची पार नाही. हृदयी आरंभली मूर्ती त्या सुखाची त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवतीसे स्वरूप अत्यंत सुंदर. श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुकुमार पाद पद्मे सुरेख सरळ अंगुळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी व सुनिळा अपूर्व देखा इंद्रनिळाचे परी चरणी माळे घागरिया वाकीवर्ती गुजरिया सरळ सुंदर पोटोरिया कररंभी कर्दळी स्तंभाची या परी गुडघे मांडी जानुस्थळ कटीतटी किंकिनी विशाळ खालते विश्व उत्पत्तीस्थळ वरी झळाले सोनसळा कंठीवर्ती नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी ती विळे शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुणी चंद्रमा अधोमुख वैजयंती करे लखलख विद्युल्लतेचे परी हृदयी वक्षासन भूषण मिरवी श्री भगवान त्या कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरी तेजाळ शोभती दोन्ही करकमळ रात्रपलेचे परी मनगटी विराजित कंकण बाहुबटी बाहुभूषणे कंठी लेन आभरणे सूर्यकिरणे उगवले कंठावरती मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनिळ मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळा गोविंदा दोन्ही अधरामध्ये दंतपंक्ती जेव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती हे ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासे झाले सुख गंधळ गंधस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी त्रिभुवनाचे तेज उघडले बरवे पण शिंगेसी आले दोन्ही पातयान धरले तेच नेत्र श्री हरीचे भुकुट्या व्यंकटेशा भुकुटिया सुनळ्या कर्ण कर्णद्वयाच्या अभिनव लीळा कुंडलाच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वर्ते शोभे कस्तुरी टिळक केश कुरुळे अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी शोभे झिळमळ्याच्या दाटी त्यावर मयूर पूजाच्या वेटी ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातील वासुदेव माझ्या भक्तीचा सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा जगंजीवा अद्वैजगा आर्ष भावार्थ हा माझा तुझा अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्ध कवरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझलागी करू प्रित्यर्था.
गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषण गोमेद पद्मरागादी करुनी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कार करुनी पादविद्या मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसे षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिका हृदयात मग प्रार्थना आरंभली. बहुत वरप्रसाद मागावा. जय जयाजी श्रुती शास्त्र आगमा, जय जयाची गुणातील परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासा रामा जगद्वारा जग जगद्गुरो, जय जयाजी पंकजाक्षा, जय जय कमळाधीशा, जय जयाजी पूर्ण परेशा अव्यक्त व्यक्तता सुखमूर्ती, जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी व्यंकटनायका, जय जयाजी जगत्पालका भक्तासी सखा तू एक, जय जयाची निरंजना, जय जयाची परात्पर गहना, जय.